थोडा विसावा घेतोय आम्ही, कारण पॅटीवरती हे बघा सतीश भाऊ दाखवा तुमची बॅग. 10-15 किलोचं वजन आहे सतीश भाऊंच्या बॅगेत. या बघा आमचा देव करतोय. देवा ए देवा कसं वाटतंय? देवा मुंबई टू गोवा करून आलाय डायरेक्ट खिरेश्वर. हा नमस्कार, Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. सह्याद्री पुत्र ट्रेकर्स आयोजित हरिश्चंद्रगडाची मोहीम आज आम्ही करतोय. होळी सणाच्या निमित्त आज आम्ही चाललोय हरिश्चंद्रगडावरती आणि हरिश्चंद्रगडावरती जाऊन आम्ही तारामती शिखर सर करणार आहे. त्यानंतर माकडनाळ करून मग नळीच्या वाटेने परत हरिश्चंद्रगडावरती आणि कोकण कड्यावरती आम्ही होळी साजरी करणार आहोत. त्यासाठी आमचं सह्याद्री पुत्र ट्रेकर्सची आमची पूर्ण टीम आम्ही चाललोय आता किल्ले हरिश्चंद्रावरती आणि आमच्यासोबत आहेत पक्का भाऊ, बाबा जबरदस्त भाईने आमची आज तिथे एकदम आलो. आम्हाला हवं नको ते सगळं बघितलं पक्का भाऊने. आणि खरंच हा माझा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर सांगायची गरजच नाही, तर खिरेश्वरला आल्यावर नक्कीच पक्का भाऊंच्या इथे या. पक्का भाऊ खूप चांगली आपली सोय करतात, पूर्ण ट्रेकर्सची, पूर्ण ट्रेकर्सला माहिती ते देतात, गाईड्स करतात. हरिश्चंद्रगड तुम्हाला पूर्ण फिरवतील पक्का भाऊ. आणि हे काही सांगायची गरज नाही, कारण त्यांचा तो ब्रँड आहे, मेमाने हा ब्रँड आहे आणि ब्रँड is brand, ते सांगायची गरजच नाही. पक्का भाऊ जबरदस्त, thank you. <laughs> आता आपण सुरुवात करूया हरिश्चंद्राच्या वारीला. Thank you. रात्रीचे 12:30 वाजलेत आणि 12:30 वाजता आमचा हा हरिश्चंद्राचा trek चालू झालेला आहे. आमचे सगळे आम्ही टोटल 5 जण आहोत, 4.5 आणि दीदीला पकडून 4.5 आणि आम्ही चौघे जण चालतोय आता हरिश्चंद्राची वाट. टोलर खिंडीतून चढताना आता आमचा पहिला खांबा लागलेला आहे. थोडा विसावा घेतोय आम्ही, कारण पॅटीवरती हे बघा सतीश भाऊ दाखवा तुमची बॅग. 10-15 किलोचं वजन आहे सतीश भाऊंच्या बॅगेत आणि ते सगळं घेऊन आम्ही आता चढतोय. अत्यंत अवघड अशी ही वाट आहे टोलर खिंडीतली. 3 तास तरी लागतील आपल्याला चढायला टोलर खिंडीतून गडावरती. आणि काळकुट्ट काळोख आहे एकदम, त्यात रातकिड्यांचा आवाज भयानक असा आणि सगळा काळोख तुडवत आम्ही आता चाललोय.
सावकाश.
थांब थांब, थोडं 3-3 फुटाचा.
पाणी संपलं तर किल्ल्यावर थोडं.
खिंडीच्या जवळ आता येऊन आम्ही थांबलोय, थोडा वेळ आराम करतोय. रात्रीचं 1:30 वाजलंय आणि भयानक काळोखातून हा बघा आमचा trek लीडर वाट बघतोय. हे कधी ही लोक कधी दोघं जण उठतात आहेत त्याची. हे उठा रे लवकर रे. 1.5 तासाच्या पायपिटीनंतर आम्ही येऊन पोचलोय आता टोलरखिंडीत. टोलरखिंडी ही टोलरखिंडीची दाखवा जरा हो तिकडे. टोलरखिंडीची ही चेकपोस्ट. इथून लोकांना सोडलं जातं चेक करून किंवा शुल्क घेतलं जातं. आणि एक कोतळ्याला कोतळे गावात गेले ना वाटे, ही वाट कोतळे गावात गेले. पुढे गेल्यावरती उजव्या हाताला कोतळ्याचा भैरवगड आणि डाव्या हाताला ही वाट चालले हरिश्चंद्रगडावरती. कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य, अभयारण्य क्षेत्रात प्रवेश करताय सावधान. ऐक
चुकली बिचारी.
बाळ्या झोपली.
हा,
टोलारखिंडीच्या पहिल्या पॅचवरून आलोय आम्ही.
फुटलेली ती मला म्हणायची, मला आम्हाला खाली सोडायचं नाही.
हा आराम करतोय. हे बघा आमचा देव करतोय. देवा हे देवा कसं वाटतंय? देवा मुंबई टू गोवा करून आलाय डायरेक्ट गिरेश्वर.
नांदेड टू गिरेश्वर.
म्हणजे मुंबई टू गोवा एवढं अंतर करून आलाय बाय, आणि डायरेक्ट चढायला घेतलाय. हे बघ
रात्री सोडली त्यांना का गेली?
आपल्या बॅटरी दाखवली. पोचलो आता आपण इथे हरिश्चंद्रगडावरती. काय झालं का बाळानो, आंघोळ करायला तोंड धुवायला हरिश्चंद्रावर. हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर. सतीश भाऊ तो वरचा बालेकिल्ला.
हरिश्चंद्रगड हा ठाणे, पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्र डोंगर आहे. येथील शिखर अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात उंच शिखरांपैकी एक आहे. याचे आपण आता स्थान बघूया. एखाद्या स्थानाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. बाकी सर्व किल्ल्यांप्रमाणे हा देखील आदिवासी महादेव कोळी समाजाकडे होता. या किल्ल्याला या समाजाची इतिहासाची पार्श्वभूमी आहेच, परंतु त्याप्रमाणे पौराणिक महत्त्व देखील आहे. मुघल आणि मराठे यांच्या इतिहासाची देखील पार्श्वभूमी आहे. तर हरिश्चंद्रगडाला 2-4 हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे. 3500 वर्षाहूनही प्राचीन असलेल्या चहूबाजूनी तुटलेल्या रौद्र भीषण कडेकपारींचे नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. आदिवासी कोळी महादेव या समाजाकडून हा किल्ला मुघलांनी घेतला. त्यानंतर 1747 ते 48मध्ये हा किल्ला मराठ्यांनी मुघलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली.
आतमध्ये.
किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार रामजी भांगरे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे वडील होते. इंग्रजांनी 1818मध्ये हा किल्ला जिंकला. हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास अशी शिखरांची नावे असल्यामुळे या किल्ल्याचा संदर्भ थेट राजा हरिश्चंद्रापर्यंत स्थानिक दंतकथांनी जोडला आहे. हरिश्चंद्र गडावरील लेण्यात चांगदेवाची तपश्चर्या केली होती. गडाचे आपण आता थोडक्यात वर्णन करूया. गडावर चहा पाण्याची व जेवणाची सोय होते. पावसाळ्यात या गडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतींची विविधता या गडा एवढी इतरत्र कुठेही आढळत नाही. करवंद, कारवीच्या जाळी, धायटी, उक्षी, मदवेल, कुडा, पांगळी, हेकळ, पानपुटी, गारवेळ इत्यादी वनस्पती इथे आढळतात. या भागात प्राणी वैभव मात्र शिकाऱ्यांमुळे बरेच कमी झाले आहे. तरीही कोल्हे, तरस, रानडुकर, बिबट्या, ससे, भेकर, रानमांजरे इत्यादी प्राणी आढळतात. तारामती या गडाचे सर्वोच्च शिखरावरून नाणेघाट, जीवधन, रतनगड, कात्राबाईची खिंड, आजोबाचा डोंगर, कळसुबाई, अलंग, मदन, कुलंग, भैरवगड, हडसर, चावंड हा परिसर दिसतो. अशा तऱ्हेने अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेल्या हरिश्चंद्रगड ट्रेकर्सची पंढरी ठरतो. हरिश्चंद्रगड समुद्र सपाटीपासून 1424 मीटर उंचीवर आहे.
आपण आता हरिश्चंद्र गडावरती पाहण्यासारखी ठिकाणं आहेत ती पाहूया. येथेच हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. तारामती शिखराच्या उत्तर पायथ्याला लेणी कोरलेली आहेत. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. त्यातील कोनाळ्यामध्ये पूर्वी मूर्त्या होत्या. मंदिराच्या समोर नंदी आहे. साधारण 10व्या 11व्या शतकात झांज राजाने बांधलेल्या 12 मंदिरांमधील हे मंदिर आहे. मंदिरावर कोरीव गुहा आहे. मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने झालेली धळ आहे. या धळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे. यामध्ये भली मोठी पिंड आहे. पिंडीच्या बाजूला भरलेले पाणी आहे आणि त्याला प्रदक्षिणा मारता येते. हरिश्चंद्र गडाचे सगळ्यात मोठे आकर्षण म्हणजे गडाच्या पश्चिमेला असलेला कोकणकडा आणि जवळजवळ 1800 फूट खाली कोकणात कोसळणारा हा मध्यभागी जवळजवळ 75 फूट अंतर्वक्र आहे. कड्याच्या माथ्यावर झोपूनच याचे विराट रूप पाहावयास मिळते. स्वच्छ हवा असले की येथून कल्याणपर्यंतचा परिसर दिसतो. हा कडा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. हा कडा रोमन लिपीतील यू या अक्षराच्या आकाराचा आहे. हा कडा इतर कड्यांसारखा 90 अंशात नसून अंतर्गोल आकाराचा आहे. समोरून बघितला तर नागाच्या फणासारखा दिसतो.